नाही. बस आता हे झालं घरातलं. पुन्हा अजून घरातल्या माणसाने आईला, भावाला, भावजाईला, बापाला सगळ्याला माहिती असते. ये लय भारी रामायण सांगत आहे, पण घरी आल्यावर किती लबाड्या करता ती फक्त उभे बाहेर करता येत, बाहेर गेले ह्याला कुणी पांगो सुद्धा बसवायचं, हे सुद्धा गोष्टी सगळ्यांना माहिती असत्या. ते बिभीषण म्हणलाय, माझ्या पद्धतीचं नाही पुरुषांना. बिभीषण म्हणला, दादा तुलाही परदाने किती लबाड आहे हे माहित नाही का? हिरो लबाड्या करते आणि तरी सुद्धा लबाडाच काय म्हणतात ना, लबाडाचं तोंड हा असं म्हणून पाहिजे. एवढे काम झालं राजेश भाऊला. लबाडाचं तोंड मोठं. अरे या लबाडाचं ऐकू नको, खोटा उठल्याशिवाय राहायचं नाही दादा, पाया पडतो पण काय कर.
वज्र हनु बोलता बोली राम लक्ष्मण वानरासी गिळी, हनुम्याने करिता लंका होळी, तेव्हा तत्काळी गिळीचे ना.
होळी बघा, एका तोंडाला सोळा जणांबरोबर सामना करायचा आणि पुन्हा सात सतरावा इंग्रजीत आहे. पाच होते का सोळा होते प्रधान? सोळा. आता एक वज्र हानू नावाचा प्रधान आहे, ते म्हणलं होतं सगळ्यांनी जाळून टाकतो. हा काय काय लोक असतील यांनी घरात जाळून टाकतो म्हणते. काय काय म्हणते, राजाचा कोटा फुकून देतो. कोठे फुके जरा बंद झाले आता, कोठेच राहिले नाही. ते पत्राचे घर झाले ना. आम्ही एकदा कोट्यावर राहत होतो तिकडं तीन किलोमीटरला. माझी आई आहे तिकडे रामायण ऐकत कुठेतरी, आणि आम्ही खरं बरं काही. आणि एका जाणत्याला सांगितलं, एका माऊलीला, तिला लेकरू बाळ नव्हतं. सत्य घटना आहे, रामायण सांगतो, खोटं नाही. आणि आम्ही मी जिता साक्षीदार आहे, पण मला ती माऊली माहित नाही, तिचं नाव बी सांगणार नाही. हम्म ते पुन्हा माझ्या मागं लागतात. गोष्ट खरी नाही, कट खरी आहे. आणि तिला सांगितलं तू तीन कोटे आणि एक कोप फोकायची, लेकरू झाल्याशिवाय राहणार नाही. पहिला कोटा आमच्या कोट्याच्या पुढचा फोकला फोकला आणि मग बाकीचे माणसं कोटायला झाला पळाले. पळाल्यावर आम्ही मायले तिथं राहिलो. आता आमची आई सावध, मग ते आमच्या कोट्याच्या माग बडबड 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 पावलं वाजले, पावलं वाजले. मला म्हणले काय आलं बाबू, काय आलं बाबू, बघ. आम्ही बाहेर आलो तर हा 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 ते कोटा फोकणाऱ्या माऊलीच्या अंगावर बोटभर कपडा नव्हता. ती माऊलीची महागारी पळाली पळाली तशीच गेली. पुढे दोन तीन कोटे फुकले, एक कोप फुकले, वर्ग नाही झाला बा. महिन्याच्या आत नवरा मेला. गायचा कोटा फुकणं चांगलंय का? अरे असले जाणते माया पुढे आणून कापायला पाहिजे. कोटा फुका, कोणाच्या गाई उडवा, कोणाचे काय नो करा, कोणाचं काय नो करा. देवा पुढं नाही, आपल्या पुढे आणून कापा पाहिजे असले आराम करून. कोटे फुका हे का जाणत पण आहे का? हा? अरे काय देवा धर्माच्या वाऱ्या सांगा, देवाच्या पाया पडा सांगा, एकादशी करायला सांगा, सोमवार सांगा, शनिवार सांगा, तुळशीला येडे घालायचं सांगा, लय येत असला तर तुळशी माळ घालायची सांगा, का कोठे फुकायचे?
कपिने करिता लंका होळी, वज्र हनुची बैसे दात दाखेल पलार्ध जळी राव राया जवळी नव्हता.
मला माहिती आहे वज्र हनू कसला शान आहे ते. एकदा हनुमानजीनं नुसता रामाच्या नावाचा गजर केलता. काय केलं त्यांच्या दादा? मारुती रायानं वान रामाच्या नावाचा गजर केला, ह्याची कानटाळी तर बसलीच बसली, पण ह्याची दात खिळी सुद्धा दात खिळी बसली. म्हणला मी तुझं नाक दाबलोय. कोण म्हणलं? कोण म्हणलं? सुदक्षिणा घेतो ना आम्हाला विचारतो का म्हणा. आज बिभीषण म्हणला, बिभीषण तेव्हा तुझी दात खिळी बसली, कानटाळी बसली, हात पायाला काय म्हणते ते मृखुंडी आली, आणि आता कशाला शानपणा शिकवायला लागला? असा बिभीषणानं सगळ्याची खरडपट्टी केली, सगळ्याची खरडपट्टी केली. मला सांगा, फरक किती जणांवर पडला? फरक किती?